नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना आवडणारी मेथीची भाजी करणार आहोत. मेथीच्या भाजीला फोडणी देण्यासाठी मी तेलामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी चांगली तडतडल्यानंतर चार हिरव्या मिरच्या तुकडे करून फोडणीत टाकले आहेत. हिरव्या मिरच्या चांगल्या परतल्यानंतर एक चिरलेला कांदा मी त्यामध्ये टाकला आहे. कांदा चांगला परतल्यानंतर एक चिरलेला टोमॅटोसुद्धा मी टाकलेला आहे. कांदा आणि टोमॅटो चांगले परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो चांगले परतल्यानंतर आपल्या भाजीची चवसुद्धा आणखीन वाढते. कांदा टोमॅटो चांगलं परतल्यानंतर अर्धा चमचा हळद टाकत आहे. हळदीनंतर चिरून घेतलेली मेथीची सर्व भाजी मी फोडणीत टाकत आहे. भाजी फोडणीला टाकल्यानंतर एक वाफ पूर्णपणे येऊ द्यायची. वाफ येऊन गेल्यानंतर भाजीचा आकार कमी होतो, त्यावेळेसच भाजीमध्ये मीठ टाकायचं, म्हणजे आपला मिठाचा अंदाज चुकत नाही आणि भाजी खारटसुद्धा होत नाही. भाजी शिजत आलेली आहे. यामध्ये मी आता पाऊण वाटी मसुराची डाळ टाकत आहे. ही मसुराची डाळ मी पाण्यात भिजवलेली नाही किंवा ही डाळ शिजण्यासाठी या भाजीमध्ये मी पाणीसुद्धा टाकणार नाही, कारण आपण भाजीमध्ये मीठ घातलं त्यावेळेसच भाजीला जे पाणी सुटते त्या पाण्यात ही डाळ अगदी सहज शिजते. मसुराच्या डाळीऐवजी तुम्ही मुगाचीसुद्धा डाळ टाकू शकता, पण मसुराची डाळ टाकून एकदा बघा भाजीची चव किती छान लागते. भाजी आपली शिजत आलेली आहे. आता मी या भाजीमध्ये पाऊण वाटी जाडसर शेंगादाण्याचं कूट टाकत आहे. शेंगादाण्याच्या कुटामुळे आपल्या भाजीची चव आणखीन चांगली लागते. भाजीला एक वाफ आल्यानंतर आपली ही भाजी पूर्णपणे शिजून तयार होते. आता ही भाजी शिजलेली आहे, मी काढून घेत आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारची भाजी नक्की करून पहा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.